सर्वांना गुड मॉर्निंग.
Good morning.
याच्या अगोदर आपण ईमेल I डीचे गव्हर्नमेंट ईमेल I डीचे पासवर्ड फॉरगेट करण्यासाठी सांगितले होते. त्याच्यानंतरची आता आपल्याला ऑनलाईन शीट बनवायची आहे. रजा वगैरे सर्व ऑनलाईन होणार आहे. त्याबद्दलचा मी आता हा व्हिडिओ तयार करत आहे. फॉर एक्झाम्पल, इथे मी एका जणाचा युजर तयार करून दाखवत आहे. U M E S H. हे ईमेल I D जशी तुम्हाला भेटली ते आणि तुम्ही जनरेट केलेला पासवर्ड टाकणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर हा सेकंड ऑप्शन आहे I concern with परिचय, याच्यावर क्लिक करून नेक्स्ट बटनवर क्लिक करायचे आहे. क्लिक झाल्यावर तुम्हाला ओ टी पी येईल,
एकतीस एकाहत्तर झिरो सहा.
तो टाकायचा आहे आणि नेक्स्ट बटनवर क्लिक करायचा आहे. त्याच्यानंतर असा पेज ओपन होईल. साईट ही E H R M S असणे गरजेचं आहे. त्याच्यावर लॉग इन विथ परिचय करून युजर I D password टाकून असं लॉग इन करायचं आहे. हा बॉक्स येईल, ह्या बॉक्सवर क्लिक करून सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर असा ऑप्शन येईल ज्याच्यावर व्ह्यू प्रोफाईल अपडेट. त्यांची उमेश राठोड यांची बत्तीस पर्सेंट प्रोफाईल अपडेट झालेली आहे. आपल्याला शंभर टक्के करायची आहे. व्ह्यू प्रोफाईल अपडेटवर क्लिक करायचं आहे. हे सर्वेचे सर्वे जे आहे आपल्याला भरायचे इथे. त्यांच्या सुरुवातीपासून आपण भरणं सुरू करू. Shri Umesh B A B A N Baban Rathod, Babanrao, male category O B C, ज्यांची जे कॅटेगरी आहे N T, N T नाही आहे मग.
नाही रे, नाही, N T. होतं ना, ओपन टाकणार.
Mother name
Kavita.
Kavita, marital status म्हणजे आपला लग्न झालेला मार्टियल स्टेटस टाकायचा आहे मॅरिड. नेम ऑफ स्पाउस म्हणजे वाईफचं नेम.
दे.
Neeta.
वाईफचे नेम टाकायचे आहे. बर्थ स्टेट आपल्या टाकायचं आहे महाराष्ट्र. बर्थ डिस्ट्रिक्ट तुमच्या जिथे बर्थ झाला असेल त्या डिस्ट्रिक्टमध्ये तो टाकायचा आहे. परमनंट ॲड्रेस महाराष्ट्राचा. कोणी डिसे डिफरंटली ॲबल आहे का, तर आपल्या घटकामध्ये कोणी डिफरंटली ॲबल नाही आहे म्हणून थांबायचं आहे. पॅन नंबर टाकायचा आहे. पॅन नंबर सांगा.
B U T
B U T
B U T P R eight five six two
P R eight five six two G.
G.
Identification mark टाकायचे आहे. Mole on
Mole on right chest,
R I.
left chest, left chest.
तुमच्या याच्यावर जो आयडेंटिफिकेशन मार्क असेल तो टाकायचा आहे. Blood group,
O plus, O positive, O negative झाला तो.
तुमचा जो ब्लड ग्रुप असेल तो टाकायचा आहे.
हां,
मदर टंग आपली जी मराठी आहे मराठी टाकायची आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे, रिलीजन टाकायचे आहे. ज्यांचा जो रिलीजन असेल तो रिलीजन टाकायचा आहे. हाईट टाकायची आहे. हाईट किती सेंटीमीटर आहे?
One seventy one.
One seventy one. इथे नोन लँग्वेज म्हणून लिहून आहे. इथे नोन लँग्वेजमध्ये पहिल्या लँग्वेज मराठी, दुसरी इंग्लिश, तिसरी हिंदी. रीड राईट स्पीक जसं मराठी सर यांना पूर्णपणे बोलता येता येते त्याच्यामुळे पूर्ण टाकायची आहे. Fluent fluent fluent. English read पूर्ण करता येते फ्लुएंट, राईट लिमिटेड आहे, स्पीक लिमिटेड आहे. हिंदी पूर्ण बोलता येते, पूर्ण लिहिता येते आणि पूर्ण वाचता येते. या प्रकारे सेव्ह ॲज ड्राफ्ट करायचा आहे. नंतर सर्व्हिस डिटेलवर येणार आहोत. सर्व्हिस डिटेलवर जी ओ एम टाकायचा आहे, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र. डेजिग्नेशन टाकायचा आहे आपला, तुमचा जो डेजिग्नेशन आहे तो टाकायचा. पोलीस कॉन्स्टेबल, सध्या तर हे पोलीस कॉन्स्टेबल आहे म्हणून मी पोलीस कॉन्स्टेबल टाकला. जे नाईक असेल ते नाईक टाकशील, नाईक टाकावे. हवालदार असेल तर हवालदार टाकावे. Pay matrix S seven, basic pay
S seven, सव्वीस आठशे.
सव्वीस आठशे. तुमचा जो बेसिक असेल तो टाकायचा आहे. इन्क्रीमेंट टाकायचा आहे. ते ह्या वर्षी तुम्हाला इन्क्रीमेंट लागला आहे, जुलै महिन्यामध्ये इन्क्रीमेंट लागला आहे एक जुलैपासून, एक जुलै टाकायचा आहे. पुन्हा सेव्ह ॲज ड्राफ्ट करायचा आहे, नंतर जायचं आहे. ॲड्रेस, प्रेझेंट ॲड्रेस टाकायचा आहे की कोणी क्वार्टरवर राहत असेल,
Quarter quarter number
quarter number
एकशे तीन तीन
एकशे तीन
A
oblique तीन S R P F C M P camp
S R camp Hingna road Nagpur.
Hingna road. इथे स्टेट टाकायचे आहे महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट टाकायचे आहे नागपूर, पिनकोड जो आहे आपला तो टाकायचा आहे.
चौवेचाळीस झिरो झिरो सोळा
आता permanent address at
at Chaudhara C H O U
C H O U D
D H
H A R A Chaudhara post
post Ghodkhind
Ghodkhind,
G H O
G H O
D D A
H E N D I Ghodkhind,
E N I N D I
I N Ghodkhind,
taluka जिल्हा Yavatmal. P Q dot
T H tehsil
tehsil comma district Yavatmal
tehsil D I S T district
Yavatmal Yavatmal.
Yavatmal. हे टाकून झाल्यावर पुन्हा हे टाकायचे आहे permanent address Maharashtra, district Yavatmal, pin code काय आहे तुमचा
चार चार पाच शून्य शून्य दोन
चार चार पाच शून्य शून्य नऊ शून्य शून्य दोन.
दोन.
हे टाकून झाल्यावर सेव्ह ॲज ड्राफ्ट करायचं आहे. पुन्हा नेक्स्ट पेजवर जा. एक्सपिरियन्स, एक्सपिरियन्समध्ये ॲड करायचं आहे. सर्वात अगोदर आपल्याला घ्यायचे आहे रिक्रुटमेंट. आपण रिक्रुटमेंटपासून जॉईनिंग झालो आहोत तर रिक्रुटमेंट घ्यायची आहे. रिक्रुटमेंट कोणत्या डेस्टि डेजिग्नेशनवर झाली आहे, पोलीस कॉन्स्टेबल हे टाकायचे आहे. मिनिस्ट्री आपला आहे G O M home department general of police टाकायचे आहे. इथे बरोबर बघून घ्यायचं.
G M home director general of police. Department आपलं commandant S R P F group चार नागपूर आहे. C O double M A N D A N T commandant. इथे कमांडंट सिलेक्ट करायच्या बरोबर. कमांडंट ग्रुप चार नागपूर हा सिलेक्ट करायचा आहे. Location Nagpur. Major sector home sector आहे आपला, तो होम लिहायचा इथे, होम डिपार्टमेंट मधून येतो आपण म्हणून.
म्हणजे
कोणत्या दिवशी जॉईनिंग झाली होती? दोन हजार सोळा,
दोन आठ तीनशे सोळा.
शून्य दोन शून्य आठ दोन हजार सोळा. ते टिल डेट पर्यंत आहे. त्यांचं प्रमोशन नाही झालं आहे म्हणून टिल डेट ठेवलं आहे. समजा तुमचं नायकीचं प्रमोशन झालेलं आहे तर त्याच्या आदल्या अगोदरची दिवशीची तारीख टाकायची आहे, नंतर त्याच्यामध्ये नायकी ॲड करायची आहे. सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह झालं, त्याच्यानंतर पुन्हा सेव्ह ॲज ड्राफ्ट करून समोर जायचं आहे. ट्रेनिंग टाकायची आहे. समजा तुमची कोणती ट्रेनिंग झालेली असेल इन सर्व्हिसमध्ये, कोणते कोर्सेस वगैरे झाले असेल तर कोर्सेस वगैरे टाकायचे आहे. इन सर्व्हिस ट्रेनिंगमध्ये दोन हजार तेवीसमध्ये दोन हजार तेवीसमध्ये यांच्या पी टी कोर्स झाला होता. P T course institute Nanvi Daund,
नाही, S R P F group पाच दोन.
S R P F group पाच Daund, D A U N D.
N D
City टाकायची आहे Pune. Duration one month. Save करायचं आहे. तुमची कोर्स ॲड झालेला आहे. पुन्हा मग सेव्ह ॲज ड्राफ्ट करून समोर जायचं आहे. क्वालिफिकेशन दहावीपासून तुमचं जे क्वालिफिकेशन झालेलं आहे ते टाकायचं आहे. दहावी, division
Amravati.
Amravati, year of passing
पासून दोन हजार दहा.
तुमचे जे इयर ऑफ पासिंग आहे ते टाकायचे आहे. बोर्ड टाकायचं आहे, अमरावती बोर्ड. सेव्ह करायचं आहे. पुन्हा मग बारावीचं टाकायचं आहे. इथे बारावी घ्यायची आहे. अमरावती डिव्हिजनच होता. इयर ऑफ पासिंग यांची दोन हजार बारा झाली आहे.
दोन हजार बारा.
दोन हजार बारा सिलेक्ट करायची. बोर्ड सेम आहे, सेव्ह करायचं आहे. पुन्हा ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं काय शिक्षण झालं आहे,
B S B S W.
यांचे बी एस डब्ल्यू शिक्षण झालं आहे. जसं तुमचं जे बी ए झालं असेल किंवा जे झालं असेल, बी एस डब्ल्यू काय म्हणतात,
Bachelor of social bachelor of social work.
bachelor bachelor of social work.
Social
याच्यामध्ये जो सोशल वर्कचा ऑप्शन नाही आहे तो आम्ही ॲड करायला लावून देऊ याच्यामध्ये त्यांना. सध्या बारावीपर्यंत मी शिक्षण ठेवलेलं आहे. ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं असेल त्यांनी ग्रॅज्युएशन टाकून द्यायचं आहे त्याच्यामध्ये. पुन्हा सेव्ह ॲज ड्राफ्ट करून
bachelor of social science.
इथे सेव्ह करून घ्यायचं आहे. इथे झालं की पुन्हा पहिल्या पेजवर जायचं आहे पर्सनल डिटेलवर. पर्सनल डिटेलवर ॲड फॅमिली मेंबर्स हा तुम्हाला हे दिसणार आहे, ॲड फॅमिली मेंबर. इथे ॲड फॅमिली मेंबर टाकायचे आहे. सर्वात अगोदर आई वडील बाबा असेल त्यांचे नाव टाकायचे आहे.
Gobru Rathod, R A T H O D Rathod असं टाकायचं आहे. त्यांची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे एक एक एकोणीसशे पासष्ट. रिलेशन जे असेल ते टाकायचं आहे. फादर मॅरिटल स्टेटस जे आहे मॅरिड. ऑक्युपेशन जे काही ऑक्युपेशन करत असेल, जॉब, सेंट्रल सर्व्हिस जे असेल ते असेल ते टाकायचे, किंवा नाही करत असेल ते एने टाकायचे आहे. डिपेंडंट तुमच्यावर आहे किंवा नाही, जर तुमच्यावर असेल तर डिपेंडंट म्हणून वर क्लिक करून ॲड करायचं आहे. इथे थोडा वेळ लागतो, थांबायचा आहे. जसा ॲड झाला की दुसरी डिटेल टाकायची आहे आपल्याला. सर्वांनी हे शीट भरणं गरजेचं आहे, तेव्हाच तुमच्या रजा ऑनलाईन होऊ शकणार आहे. एक जानेवारीपासून कंपल्सरी रजा ऑनलाईन होणार आहे, म्हणून तुम्ही तुमचे पासवर्ड वगैरे क्रिएट करून ठेवायचे आहे. कंपनीमध्ये जे फॉर्म दिलेले आहे ते फॉर्म भरून द्यायचे आहे, किंवा तुमच्यानी ही माहिती भरणी होत असेल तर तुम्ही भरू शकता. वेळ लागत असल्यामुळे मी पुन्हा करून बघतो. एकोणीसशे पासष्ट रिलेशन आहे फादर. हम्म, असा मेसेज येईल फॅमिली मेंबर ॲड झाले म्हणून. फादर ॲड झाले आहे तर वर दिसेल तुम्हाला की फादर ॲड झालेले आहे. नंतर दुसरी डिटेल टाकायची आहे आईची, आई वगैरे असेल, कविता बबन राठोड.
त्यांची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे एक एक one nine six nine. Relation टाकायचे आहे मदर, मॅरिड, ऑक्युपेशन काहीच नाही आहे. डिपेंडंटवर क्लिक करायचं आहे, पुन्हा ॲड करायचं आहे. साईडमध्ये थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे होत नसल्यामुळे पुन्हा करून बघतो मी. याच्या बाबाची दोन दोन एंट्री झाली आहे, ते एक डिलीट मारू शकतो आपण. याच्यात तुम्ही काय पण इथे एडिट वगैरे करू शकता. रिलेशन यांची मदर आहे, लग्न झालं आहे, ऑक्युपेशन काही नाही करत आहे, डिपेंडंट यांच्यावर डिपेंडंट आहे म्हणून डिपेंडंटवर क्लिक करायचं आहे. पुन्हा ॲड करायचं आहे. यांची आईची डिटेल ॲड झालेली आहे. नंतर आहे पत्नी Nita Rathod, date of birth टाकायची आहे
अकरा बारा.
अकरा बारा six. Relation spouse, wife म्हणजे स्पॉस इथे ते टाकायचं आहे. मॅरिड, साईडचा प्रॉब्लेम सुरू असल्यामुळे असं होत आहे, पुन्हा मी ॲड करतो. अकरा बारा सिक्स, स्पॉस, मॅरिड, ऑक्युपेशन काहीच नाही, डिपेंडंट आहे यांच्यावर ॲड करायचं आहे. जसं ॲड झालं ओके करायचं आहे. नंतर मुलगा मुलगी जे काही असेल त्यांचं नाव टाकायचे आहे. त्यांना मुलगी आहे Anvayi, A N A V I, बरोबर आहे. U M E S H Umesh, R A T H O D Rathod. Date of birth
Y.
A N A Y
V
V
Y.
Y I Anvayi. Date of birth एकोणतीस एक दोन हजार चोवीस. रिलेशन डॉटर, मुलगी आहे म्हणून डॉटर, ज्यांचा मुलगा असेल त्यांनी हे करायचं आहे. इथे अनमॅरिड करायचं आहे. सध्या ते स्टडी वगैरे नाही करत. समजा तुमचे कोणते मुलं मुली स्टडी असेल तर त्यांना इथे स्टडीचं ऑप्शन दाखवायचं आहे. त्यांची मुलगी एका वर्षाची असल्यामुळे काहीच नाही करताय म्हणून आपण एन ए दाखवू आणि यांच्यावरच डिपेंडंट आहे. ॲड करायचे आहे. हे सर्व ॲड करून झाल्यावर सबमिट फॉर अप्रुव्हल क्लिक करायचं आहे. सर्व झाल्याच्या नंतर हे टाकून झाल्याच्या नंतर यस करायचं आहे. समजा कोणाचे घरचे भाऊ, वाईफ किंवा कोणी नोकरीवर असेल तर हे फॅमिली मेंबरच्या नंतर गव्हर्नमेंट एम्प्लॉई इथे ऑप्शन आहे. इथे तुम्ही त्यांची गव्हर्नमेंट एम्प्लॉईचे ऑप्शन टाकू शकता आणि त्यांचे सर्व्हिस सर्व्हिस डिटेल वगैरे ॲड करू शकता. अशा प्रकारे यांचं सर्व झालेलं आहे. पुन्हा तुम्ही एकदा चेक करू शकता सर्व माहिती आपली आपण बरोबर भरलेली आहे म्हणून. इथे यायचे आहे शेवटी आणि सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवर क्लिक केल्यावर तुम्हाला असा ऑप्शन येईल की तुमची पूर्ण माहिती दाखवेल सर्व इथे आणि इथे यस करायचं आहे आणि ओके करायचं आहे. आता यांची मी अगोदर दाखवली होती, यांची जे ही होती पर्सेंटेज हे तेहतीस टक्के होते, आता यांचे शंभर टक्के झालेले आहे, म्हणजे यांची I D update झालेली आहे पूर्ण. त्याच्यानंतर इथे लिव्हचा ऑप्शन येईल. यांचे एक जानेवारीपासून वीस सी एल राहणार आहे. इथे अप्लाय चे ऑप्शन वगैरे येणार आहे, ते सर्व मी करून देणार आहे. तुमची पी आय वगैरे त्याच्यात ॲड करून देणार आहे. इथून तुम्ही लिव्हवर वगैरे जाऊ शकता, सी एल ई एल जे काही असेल त्याच्यावर तुम्ही जाऊ शकता. आणि समजा तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये अजून काही एडिट वगैरे करायचं असेल तर पुन्हा इथे माय प्रोफाईलमध्ये जाऊन कोणती I D किंवा काही तुम्हाला अपडेट करायचे असेल, ट्रेनिंग, क्वालिफिकेशन किंवा काही, तुम्ही पुन्हा कधी पण लॉग इन करून ॲड करू शकता.
सर्वांना माहिती समजली असेल. धन्यवाद. आता यांची रिक्वेस्ट जी आहे रिपोर्टिंग ऑथॉरिटी त्यांच्याकडे गेलेली आहे, ते अप्रूव्ह करून घेतील आणि तुमची ते रिक्वेस्ट अप्रूव्ह झाल्याच्या नंतर तुम्हाला हे जे इथं तुम्ही लॉग इन करून बघा, हे पेंडिंग रिक्वेस्ट आहे तुमची, हे जी आहे हे पेंडिंग रिक्वेस्ट नोडल ऑफिसर केल्याच्या नंतर तुमची इथे रिक्वेस्ट झिरो दाखवण्यात येईल. सर्वांना ही माहिती समजली असेल असं मी गृहीत धरतो आणि व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.